आज तिथल्या महिलांसाठीच्या आहेत, आज मुलांसाठीच्या आहेत, तरुण मुलांसाठीच्या आहेत. तर त्याच्यामध्ये जे आहे ते मी खरंच इच्छुक आहे. माझ्या प्रभागामधील जे काही महिला आहेत, जे बचत गट आहेत, त्या महिलांना रोजगार देण्यासाठी मी इच्छुक आहे. आहे तिथले प्रॉब्लेम्स मी स्वतः अनुभवलेले आहेत आणि तिथले प्रॉब्लेम्स मला माहिती आहे की काय आहे. आणि आत्तापर्यंत जेवढे नगरसेवक आहेत त्यांनी तीनच वाक्यांवरती निवडणूक जिंकलेली आहे की आम्ही तुम्हाला चांगला रस्ता करून देऊ, आम्ही तुम्हाला लाईटची वेळचे म्हणजे तुम्हाला जे आहे ते लाईट असेल, पाणी असेल आणि रस्ते, एवढ्यावरतीच त्यांनी निवडणूक लढवलेले आहेत. आणि गेली 20 वर्ष झालं की आपण त्याच त्याच तेच तेच प्रश्न आहेत, पण म्हणतो की तुम्ही तुमचा मालकी हक्क त्याच्यावर गाजवू शकता. मग आज माझ्या प्रभागातील लोक एवढं अडगळीला आलेले, त्यांचे क्वार्टर्स आहेत, त्यांच्या आज 3-3 पिढ्या नांदतायत तिथं, त्यांनी जवळ 60-60 70-70 वर्ष त्याच घरामध्ये राहत आहेत, तर ते क्वार्टर्स त्यांच्या नावावरती का नसावे, हा माझा पहिला मुद्दा आहे. आणि मी त्याच्यासाठी नक्कीच शेवटपर्यंत लढा देणार आहे. आणि जर मला माझ्या प्रभागातील माझ्या जनतेनं तिथल्या जर मला जर त्यांनी एक संधी दिली तर त्या संधीचं सोनं करणं आणि त्याच्यामध्ये नक्कीच स्थानिकच असलं पाहिजे, कारण आम्ही बाहेरचा उमेदवार देऊन बघितलेला आहे, तो उमेदवार 5 वर्ष काही आमच्या प्रभागामध्ये एकही वेळेस तो येऊन गेलेला नाहीये. आणि मग स्थानिकचं का नसावं, मी पण स्थानिकचीच आहे, इतरही स्थानिकचेच आहेत, कोणी जरी निवडून आलं तरी तो स्थानिकचाच असावा, हा बी नारा माझाच आहे.